उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
शहादा तालुक्यात दुप्पट किमतीने खतांची विक्री करून शेतकऱ्यांचे लूटमार करणाऱ्या व बोगस खत विक्रेत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा व तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावडा, राज्य अध्यक्ष गोपाळ भंडारी, सुरेश पवार, जगदीश डुडवे, दिनेश पवार, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शहादा तालुक्यात दुप्पट किमतीने खतांची विक्री करून शेतकऱ्यांची लूटमार करणाऱ्या आणि बोगस खते विक्री करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही तालुका कृषी अधिकारी शहादा यांना दिलेलं आहे. सध्या शहादा परिसरामध्ये खत विक्रेते हे सगळीच खतं दुपटीने दुप्पट किमतीने विकून शेतकऱ्यांची लूटमार करत आहेत. त्याचबरोबर गर्दीचा गैरफायदा घेऊन बोगस खतांची सुद्धा विक्री करत आहेत. विशेष म्हणजे शहादा तालुक्यामध्ये जे खतं विक्रीसाठी आणली गेलेली आहेत तो माल मध्य प्रदेशमध्ये विक्रीला पाठवला जात आहे. ही लूटमार तात्काळ थांबली पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही माननीय कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. तात्काळ कृषी अधिकारी यांनी कारवाई करावी आणि ही लूटमार थांबवावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.